आता आपण पाहणार आहोत एक अनोखे बंधुप्रेम. आजच्या घडीला जागा, जमीन, जायदाद किंवा वाटणीवरून जीव घेणा संघर्ष होताना आपण नेहमीच पाहत असतो. मात्र आज आपण एक असं नातं समजून घेणार आहोत जे दोन भावात प्रेमाचे नाते, मोठ्या भावासाठी लहान भावाने काय केले. सातारा जिल्ह्यातील क्षेत्र माहुली गावातील बंधुप्रेम. हनुमानाचे रामावर इतके प्रेम होते की हनुमानाने आपली छाती फाडून राम दाखवले होते, हे आपण वाचलेले आहे. त्याचप्रमाणे क्षेत्र माहुली गावातील एका तरुणाची कथा आहे. अडोतीस वर्षीय मंगेश विलास निकम यांनी इयत्ता आठवीतून शाळा सोडून दिली आणि भावाला शाळा शिकवण्यासाठी मदत करू लागला. मंगेश यांचा वडिलोपार्जित नाभिक समाजाचा व्यवसाय असल्यामुळे केस कर्तनालयाचा व्यवसाय करत करत त्यांचे मोठे बंधू सूरज विलास निकम यांना शिक्षणासाठी प्रोत्साहन देत शिक्षण पूर्ण करण्यास मदत करू लागला आणि भाऊ सूरजने शिक्षण पूर्ण करून व्यवसाय सुरू केला. आपण आतापर्यंत पाहिले आहे, काही जण आपल्या हातावर गोंधन काढतात, त्यात विशिष्ट व्यक्तींची अथवा आपल्या आवडत्या व्यक्तींची नावं गोंदलेली असतात. मात्र क्षेत्र माहुली गावच्या पट्ट्यानं आपल्या भावावरील प्रेम व्यक्त करत सरळ आपल्या छातीवर मोठ्या भावाचा फोटो गोंदला आहे. मोठ्या भावाला आगळी वेगळी भेट देत त्याने आपल्या भावाचा फोटो छातीवर गोंदला आहे. आपण जाणून घेणार आहोत बंधू मंगेश निकम आणि सूरज निकम या दोन भावांचे बंधुप्रेम आणि दोघांच्या कुटुंबाचे सलोख्याचे आणि आनंदी जीवन. दोघेही विवाहित असून दोघांनाही मुलं आहेत. दोघं भाऊ आपापल्या पत्नीसोबत एकाच घरात अगदी आनंदी वातावरणात राहत असून सुखी संसार चालवत आहेत. पाहूया आपण यावेळेस मंगेश काय म्हणाले.
नमस्ते, माझं नाव मंगेश विलास निकम, राहणार क्षेत्र माहुली, तालुका जिल्हा सातारा.
हां, आपल्या कुटुंबात किती लोक आहेत, किती लोकांचं कुटुंब आहे?
आमचं सात लोकांचं कुटुंब आहे आमचं. मी, आमचा भाऊ मोठा, आमची वहिनी, माझी मिसेस आणि आमचे तीन बारके भाऊ.
ओके, बर. आणि आपण व्यवसाय काय करतो?
आमचा नाभिक व्यवसाय आहे.
ओके, भाऊ काय काम करतात?
भाऊसुद्धा हे आमच्या सलून दुकानातच काम करतात.
ओके, आम्हाला कळलं की तुम्ही तुमच्या भावाचा फोटो तुमच्या छातीवरती गोंदण केलेला आहे, कोरलेला आहे. त्यातून तुम्हाला काय संदेश द्यायचा आहे, काय म्हणायचं तुम्हाला याबद्दल?
की जेणेकरून आपल्या पाठीशी जी कोण असेल ते आपला मोठा भाऊच असतो पाठीशी उभा. त्यामुळे त्या भावाचाच आम्ही ते टॅटो काढलेला आहे. बाकीचे लोक जे नेते लोकांचे काढतात, बाकी कोणाचे काढतात, ते न काढता आम्ही एक संदेश जसा असं केला की बाबा भावाचा फोटो काढल्याने की बाबा एक घर कुटुंब एकत्र राहू शकतं, ह्याच्या मागचा हेतू होता. जेणेकरून जे आता समाजाची भावभावांचे ते तेढ निर्माण होतो, जे भांडणं होत्या समाजात की भावकी भावकीच भांडणं होत्यात घरात, ते न करता की बाबा आपला भाव आपली भावकी सगळे एकत्र आई यावीत, ह्या त्या मागचा हेतू होता की जेणेकरून माझ्या भावाचं मी फोटो गोंदावा, कोणी बघावा असा हेतू नाही माझा, की जेणेकरून आपल्या समाज भावकीत कोणाची भांडणं होऊ नये. भावभावांच्या तिथून पुढं गावात जे आम्ही बघतो किंवा वाटणीवरनं भांडणं होतात, काय होतात, ते न करता की बाबा ह्यो आपला आहे, आपला राहिला पाहिजे, आपला समाज म्हणून राहिला पाहिजे, आपलं घर आपलं कुटुंब एकत्र राहण्याकरता हे केलेलं आहे. तर आपल्या हनुमानाचं प्रेम रामा रामाचं प्रेम हनुमानावर जे आहे तसं भावभावाचं एकमेकावर प्रेम राहावं आणि जेणेकरून हनुमानाच्या हृदय फाडल्यानंतर त्यांना कळलं की बाबा राम त्याच्यात आहे, तसाच माझाही भाव माझ्यात आहे. रामाचा जे जसा कृष्णाचा मित्र आहे तसंच माझा भाव, माझा मित्र, माझा भाऊ, हे सगळ्या गोष्टी हा माझा आहे. आणि जे समाजात जे आता जे चाललेलं आहे की बाबा हे भावभावांची भांडणं म्हणा, समाजात जे चुलता पुतण्यांचे जी भांडणं लागतात ते न करता न काय होता की बाबा सगळ्यांनी एकत्र राहावं, हे त्याच्या मागचा हेतू फार मोठा आहे की जेणेकरून माझा भाऊ, माझी भावकी, माझी बहीण हे सगळे समाजाने एकत्र राहावं म्हणून सर्वांनी एकत्र राहावं तेवढ्यासाठी मी हे एकत्र काढलं, म्हणजे टॅटू काढलेला आहे.
जसं त्यांनी टॅटू काढून त्यांचं बंधुप्रेम व्यक्त केलं, जसं त्यांच्या भावात एक आपुलकी जिव्हाळा निर्माण आहे, तसाच आम्ही जावा. ही माझी धाकटी आणि मी थोरली, आमच्यात ही अगदी मैत्रिणीसारखं रिलेशन आहे.
हा,
अगदी आम्ही खूप एकोपाने आणि खरंच अगदी सिरियसली सांगते, आम्ही खूप छान राहतो, अगदी बहिणीसारखं राहतो. कुठलाही प्रॉब्लेम आहे एकत्र दोघी मिळून फेस करतो, मग कोणताही असू देत, बाहेरचा घरातला. त्यामुळं आणि आम्ही व्यवस्थित आहे, त्यामुळे सगळं कुटुंब छान जोडलं गेलंय. ही सत्य परिस्थिती. समाजासाठी खरंच एक खूप मोठा संदेश आहे. आपलं कुटुंब टिकवायचं असेल तर आपण आपल्या जावेशी किंवा घरातल्या आणखीन सगळ्या व्यक्तींशी समजून घेणं खरंच खूप गरजेचं आहे, तर कुटुंब व्यवस्था टिकून राहणार आहे आजकालच्या काळात तरी.
तुमच्या मिस्टरांनी ते गोंधन केलं, जे फोटो काढलाय तुमच्या दिराचा, म्हणजे त्यांच्या भावाचा, तर तुम्हाला ह्याबद्दल काय वाटतं, काय म्हणायचं आहे?
अ, माझं नाव प्रियांका. अ, माझ्या मिस्टरांनी जो टॅटू काढलाय अ, त्याच्यामधून फक्त म्हणजे म्हणजे भाऊ भावाचं प्रेम किंवा असं म्हणजे हे करू शकत नाही की सगळ्या म्हणजे समाजातील सगळ्या लोकांनी अ, असं म्हणजे त्यांचं उदाहरण घेतलं पाहिजे की बाबा सगळ्यांनी टिकून राहण्यासाठी अ, प्रयत्न केले पाहिजेत. माझ्या नवऱ्याचा मला अभिमान आहे, कारण की त्यांनी भावा भावाबद्दलचं जे प्रेम दाखवले अ, त्याच्याबद्दल मला खूप अभिमान आहे.
तुमचं नाव काय? तुमच्या भावाने जे छातीवरती गोंधन केले, तुमचा फोटो टाकलेला आहे, तो लहान भाऊ आहे आणि तुम्ही मोठे आहात, पण भावाने जे छातीवर फोटो टाकून बंधुप्रेम दाखवले, तर तुम्हाला याबद्दल काय म्हणायचं आहे?
याबद्दल मी सर्वप्रथम सांगेन, मी सूरज विलास निकम, राहणार क्षेत्रमाहुली, तालुका जिल्हा सातारचा रहिवासी असून ग्रामस्थ मी क्षेत्रमाहुली गावचा. तर विषय असा आहे की तो माझा लहान भाऊ आहे, परंतु कर्तृत्वानं आणि कर्मानं म्हटलं तर तसा तो माझ्यापेक्षा खूप मोठा आहे. कारण ज्यावेळेस आमची घरची परिस्थिती, मी ज्यावेळेस शाळा सोडली दहावीतून, त्यावेळेस आमच्या घरची परिस्थिती खूप हालाकीची होती. तो आठवीत होता, मी दहावीत होतो. मी शाळा सोडली, मी काम करायला लागलो.
घरच्या परिस्थितीनुसार म्हणजे प-, बिकट असल्यामुळं त्यानं पण आठवीतून शाळा शिकत धंदा शिकला. आम्ही सलून व्यवसाय आमचा नाभिक समाजाचा असल्यामुळं सलून व्यवसाय त्यानं धंदा शिकला. आठवीतून आठवीतून त्यानं जे धंदा शिकायला चालू केलं तर आज अजूनपर्यंत धंदा म्हणजे व्यवसायातच आहे, नाभिक व्यवसायातच आहे. वडिलोपार्जित व्यवसाय असल्यामुळे आम्हाला त्यात त्याला विशेष प्रावीण्य. परंतु मी शाळा सोडली दहावीतून, परत तो मला म्हटला तू दहावीत बस, परत शाळा शिक. मग त्याच्या प्रेरणेमुळं मी परत दहावीला बसलो. परत दोन वर्षांनं दहावी पास केली. दहावी पास केल्यानंतर न कॉलेजला जायचं तर मी म्हटलं बाबा मी काम करतो. नाही म्हटला तू काम कर, तू काम करू नको, तू कॉलेज कर, मी काम करतो. म्हणून तो आठवीतून जी शाळा सोडली त्यानं ते जो दुकानात काम लागला. संगममाहुलीत आम्हाला पारंपरिक एक गावकीमुळं आम्हाला संगममाहुलीत तिथं काम मिळतं, तिथंच काम करतो तो. तर त्याच्यातून त्यानं काम करून मला पैसे देऊन मला कॉलेजला पाठवलं, कॉलेज केलं. पण माझी पण काही कारणामुळं बारावीत परत मी फेल झालो. परत त्यानं मला धीर दिला, हे बाबा शिक्षण हे असंच चालतं, तू कर. मी त्याला म्हणत नाही यार तू पण जा, नाही म्हणला तू करू नको, तू कॉलेज कर. मग कॉलेज केलं, बी ए बारावी पासून बी ए झालं, एम ए झालो. पण त्यानं त्याच्या त्या जिद्दीव मला जे शिकवलं, मोठा मी असून माझं कर्तव्य सगळं त्यानं केलेलं आहे. म्हणजे घरचा जरी मी मोठा मुलगा असलो तरी त्यानं कामाला जाऊन मला कॉलेजला जायला पैसे देऊन त्यानं कॉलेज शिकवलं. नंतर आम्ही दोघंही दुकानात काम करू लागलो. त्याच्यानंतर ना माझा हा व्यवसाय लग्न लावण्याचा संगम मंगल कार्यालय काढलं, ती त्याच्या कर्तृत्वामुळं. ते कशासाठी त्याचं कर्तृत्व का तर भावाभावात एकी काय आहे ती त्याच्याकडून शिकावी. जरी माझ्याकडून चुकलं तरी तो मला सांभाळून घेतो, त्याच्याकडून चुकलं तर मी त्याला सांभाळून घेतो. मला एक दिवस असा अचानक धक्का बसला माझ्या वाढदिवसा दिवशी. असंच किरकोळ वादावरून घरात जरा वातावरण तंग होतं. रात्री बारा वाजले, त्यानं मला उठवलं, केक वगैरे त्यानंच घेऊन आला होता आणि केक कापला आणि म्हटलं तुला असं गिफ्ट देणार आहे, असं सरप्राईज गिफ्ट देणार आहे की जगात तुला कोणच देणार नाही असं. मी पण म्हटलं असं नक्की काय आहे, असं काय गिफ्ट देणार तो. तर त्यानं केक कापल्यानंतर ना, म्हणजे आता सांगताना कंठ दाटून येतोय, केक कापल्यानंतर त्यानं बटणं काढली तर त्यानं छातीवर माझा फोटो काढला होता, टॅटू काढला होता. दोघंही आम्ही त्यावेळेस गळ्यात पडून रडलो की बाबा एवढं कशासाठी, आणि ते काढताना तुला दुखलं नसेल का? पण म्हणला भावा तुझ्या प्रेमापुढं काय हे दुखणं काय नाही. फक्त त्याच्याकडून मला एक बोध मिळाला की भावाभावांनी एकी कशी ठेवायची. आणि दुनियाला पण एकच सांगणं आहे आम्ही की दुनि बा दुनियादारी काका मामा भाऊ भाऊकी ह्यांचा काहीच विषय नाही. भावाभावात एकी असेल ना तर जगात तुम्हाला कोण मागं सर म्हणू शकत नाही. आणि तुम्हाला कुठलीही अडचण येऊ द्या, भाऊ मदतीला असला, भाऊ पाठीशी असला की कसलाही विषय येऊ द्या, त्यात काही विषय नाही. फक्त त्याला लढायची ताकद मिळते ती भावाकडून.
मला पण दुनियाला एकच सांगायचे, गावकीन भावकी जर नसती तर आपण चंद्रावर प्लॉटिंग टाकलं असतं, एवढं पुढे गेलो असतो. पण त्याच्यासाठी भावाभावात एकी असेल ना तर ह्या सगळ्या मात करता येते. हे आमचं जिवंत उदाहरण आहे. कारण आमचं जे घर होतं दिवसा चांदण्या दिसायच्या, परंतु आता भावाभावात एकी असल्यामुळं आम्ही दोघांनी मिळून जी प्रगती केली ती आता गावात म्हणजे वाखाणण्याजोगीच आहे. कारण शून्यातून निर्माण करून हा हॉल बांधला, दोन दुकानं आहेत सलूनची, घर बांधलं, लग्न होऊन दोघांची लग्न होऊन आम्ही जवळजवळ आठ वर्ष झाली, परंतु आमच्या दोघात कधीही वेगळी चूल नाही. आम्ही दोघंही एकत्रच आहोत. आई वडील वारल्यानंतर ना आम्ही दोघांना दुनिया बघायलाच असते ना, ही एकत्र राहतात का नाही, पण आम्ही मरेपर्यंत एकत्र राहणार आहे. कारण आमच्या दोघात भाऊभावाची जी आहे, बायकांच्यात काही किरकोळ होईल नाही, पण आम्ही दोघं भाऊभाऊ आज तागायत कधीच भांडलो नाही.